साठी आणि नाशिकमधला क्राईम हा कंट्रोल करण्यासाठी किंवा आपल्याला झिरो टॉलरन्स टू क्राईम करण्यासाठी आपल्याला शहरामध्ये सी सी टी व्हीचं जाळं असणं खूप गरजेचं आहे स्मार्ट सिटी यांनी हजार सी सी टी व्हीज पूर्ण नाशिक शहरात लावलेले आहेत महत्त्वाच्या लोकेशन्सवर त्यांचे सी सी टी व्हीज आहेत पण प्रत्येक आस्थापना ती कमर्शियल इस्टॅब्लिशमेंट असतील जे काही बिझनेसेस असतील कॉर्पोरेट्स असतील त्याचबरोबर जे सर्व नागरिक आपापल्या सोसायटीजमध्ये राहतात किंवा आपापल्या परिसरात राहतात यांनी एकत्र येऊन सी सी टी व्हीचं एक प्रायव्हेट जाळं करणं गरजेचं आहे की जेणेकरून कुठेही क्राईम झाला तर तो लगेच डिटेक्ट होऊ शकेल आणि क्रिमिनल्सला आपण सी सी टी व्हीच्या निगराणीमध्ये आहे हे समजल्यावर नाशिकमध्ये कुठेही क्राईम करण्याची हिंमत होणार नाही तरी माझे सर्व नागरिकांना सर्व दुकानदारांना सर्व आस्थापनांना सर्व कॉर्पोरेट्सना सर्व बिझनेसमॅनना विनंती आहे की आप आपला परिसर आणि फक्त आपला परिसर म्हणजे आपला लिमिटेड परिसर नाही आपलं दुकान नाही तर आपला सी सी टी व्ही जो आहे हा रस्त्याला फेसिंग पाहिजे रस्त्यावर फेसिंग आपण ज्या वेळेला सी सी टी व्ही कराल त्यावेळेला कोण आलं कोण गेलं किंवा काय चालू आहे रस्त्यावर कारण आपल्याकडे जे येणारे लोकं आहेत एखादा चोर आला किंवा एखादा हुलडबाज आला एखादा टवाळखोर असेल तर हे सर्व जे रस्ते येणारे जाणार आहेत ते आपल्याला कवर करायचे आहेत नाशिक पोलीसनी ही मोहीम हातात घेतलेली आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्हाला सी एस आर कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीनी पाचशे कॅमेऱ्यासचं फंडिंग मिळालेलं आहे तरी सर्व नागरिकांना नाशिक पोलीस आणि पोलीस आयुक्तांचं आव्हान आहे की आपापल्या लेवलला ले आपण सी सी टी व्ही इन्स्टॉल करा आणि हे जे काही एक्सपो सिटी सेंटर मॉलला आम्ही लावलेलं आहे त्याला आपण विजिट करा आणि या सी एक्सपोमध्ये आपल्याला कुठले कॅमेरे अतिशय स्वस्त आणि अतिशय चांगले टिकाऊ आणि चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे या ठिकाणी उपलब्ध आहेत ओके